नमस्कार मंडळी, मी अमित बाईत कोकण कट्टा एबीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहे गंगेवरती. राजापूरची गंगा तुम्हाला माहीतच असेल, फेमस आहे करून. तर आज आम्ही जाणार आहे गंगेवरती. माझ्यासोबत आहे वेदांत. तर वेदांतनी मी गंगेवरती जाणार आहे. चला तर मग जाऊया. इकडे आंब्याची बाग बघू शकता तुम्ही. या. तर आपण आता आलेलो आहे राजापूरचा डेपोमध्ये. हा डेपो आहे इथे राजापूरचा. तर इथूनच आता पुढे आपण उन्हाळ्यावरती जाणार आहे. पहिला उन्हाळ्यावरती जाऊन नंतर पुढे गंगेवरती जाणार आहे. तर आपण आता पोहोचलेलो आहे मोठ्या पुलावर. हा राजापूरमधला सर्वात मोठा पूल आहे. मुंबई गोवा हायवे आहे. तर हा पाहू शकता इकडे. तर आपण इकडे पाहू शकता फायनली उन्हाळ्यावरती आम्ही पोहोचलेलो आता. तर इकडे हे मंदिर पाहू शकता उन्हाळ्यावरचं, हे महालक्ष्मीचं मंदिर आहे. तर आपण आतीला आलेलो आहे. तर इकडे Rajapur म्हटल्यावर राजापूरची गंगा ही फेमस आहे. त्यानंतर उन्हाळ्यावर एक गरम पाण्याचा झरा ते देखील फेमस आहे. हा उन्हाळ्यावरचे गरम पाण्याचा झरा आहे तो वर्षाचे बारा महिने, महिन्याचे तीस दिवस असाच वाहत राहतो. हा पाहू शकता उन्हाळ्यावरचा गरम पाण्याचा झरा.
तर आमची उन्हाळ्यावर आंघोळ झालेली आहे, गरम पाणी. तर आपण आता मूल गंगेला चाललो आहे. इथून वरती मूल Ganga आहे, तिथे आपण चाललो आहे. तर चला तर मग जाऊया.
तर उन्हाळ्यावर निघता निघता हा बैल वरून येतो. बैलवरून आम्हाला वाटतं काय झुंज लागणार की काय, त्यासाठी आम्ही दोन तीन मिनटं असेच उभे राहतो. आणि वेदांत हा कॅमेरा घेऊन सज्ज होतो की बाबा एकदाचा फोटो काढूया किंवा व्हिडिओ बनवूया त्यासाठी. आणि मला ब- आम्हाला पण आतुरता लागली होती की ब केव्हाचा झुंज घेतो यासाठी, पण बैल काय झुंजाच्या मूडमध्ये नाही वाटतं. आणि बैलाने पण एकसाने विकसानं काढून मस्तपैकी तयार होता झुंज घ्यायला. बघूया आता काय होईल पुढे. वेदांत पण आपला कॅमेरा घेऊन सज्ज होता. तर आम्हाला वाटलं बैल काय पिसाळलाय, बैल काय पिसाळलाय, पण असं काहीच पाहायला भेटलं नाही. बैलाने आपण संवाद साधून दोन्ही पण आपल्या वाटेला निघून गेले. आम्ही पण आता निघून जातो <laughs> आमच्या वाटेला.
तर आपण आता आलेलो आहे मूल गंगेकडे. इथे थोड्याफार प्रमाणात गर्दी आहे. आता आपण इथून आतमध्ये जाऊया.
लाल बटूतलं पाणी आपलं इथं.
हे पाहू शकता तुम्ही, हे आमचं Ganga तीर्थ आहे. तर आपण आता आलेलो आहे गंगेवरती. तर हे पाहू शकता इकडे मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर हा इकडे मोठा इकडे वड आहे. हा पाहू शकता केवढा मोठा वड आहे. त्यानंतर हे Ganga तीर्थ आहे. एकूण इथे चौदा कुंड आहेत. तर तुम्हाला पुढे दाखवेनच कसं कसं आहे ते पाहू शकता तुम्ही.
तर अजून गर्दी थोडी कमीच आहे, लोकांना अजून माहीत पडलं नाही. त्यानंतर माहीत पडतं जसं लोक खूप खूप लांबून प्रवास करून इथे येतात.
चला आपण पुढे जाऊया आता.
ठीक आहे, मी करून घेतो कुंड.
किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात. ए गौरव, काढ कपडे. घाल घाल, आंघोळ करून घे लवकर. पुढे
तर हे कुंडामध्ये थोडं थोडं पाणी काढून आपण इकडे आंघोळ करणार आहे. तर भाऊ
हो, सगळं ते ह्याच्यातच आहे.
बाबा ते युट्यूबला टाकतायत, तुमचं येतंय रेकॉर्डिंग लाईव्ह.
हम्म. जाऊया आता, काय करायचं.
हा, जायचं, थांब.
हम्म. ये जरा जरा दे, म्हणजे ते हे झालं.
आपण ते लोक होते ना तिकडे बसलेले.
अच्छा, ते कोणतरी उतरला होता पोरगा मगाशी.
अरे बापरे, पडलो असतो बघ.
आता तिकडे काय आता गायच्या मुखात जाऊया.
पाण्यात.
आता गायच्या मुखात. ए बाबू,
ठीक आहे, बरं का?
गायच्यापेक्षा गोमुखाचं खूप गार आहे,
हो
म्हणून तर शेवटी करायची ती.
हो काय
खूपच गार आहे.
नाही नाही, त्यांनी क्रमाने सांगितले, असं नाही आपल्या मनाप्रमाणे नाही. आधी Ganga मेन, नंतर हे आणि शेवटी गोमुख. हे पण करा.
शेवटी गोमुखात जायचं.
हो.
आणखी ना म्हणून थांबले मी, आवरून आले असते.
ये आहो. त्या आता दोघांची राहील आंघोळ. गाडीवर चालले.
हे मूल Ganga इथे, हे तुम्ही पाहू शकता इकडे मूल Ganga. इथे हनुमानाचं मंदिर आहे.
ए गोमुखात नाही तिला.
हम्म. हे ते पाहू शकता शंकराची पिंडी पण आहे हे इकडे. आता वेदांत आंघोळ करतोय, आंघोळी नाही.
हे गायमुख आहे, इथे पाहू शकता तुम्ही.
श्रीराम जय राम.
आणि जर त्यांचे
यांना पाहिजे ना दोघांना.
ते घेते नाही तर नाही.
अजून कुंड कुठलं आहे?
जाऊ का खाली? खाली जाऊ का?
तो बघ ते कुंड बाकी आहे.
शंभरी ओम शंभरी ओम शंभरी ओम शंभरी ओम शंभरी ओम शंभरी ओम शंभर श्री गणेशाय नमः. ओम भद्रं गणेश विष्णुनाय देवस्य सुवास देवाय देवाय ओम स्वस्ति स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षर सिद्धिविनायक महाराज जय. मंडळी आले पण आमच्या भावकी म्हणजे मोठ्या बहिणी.
हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोपर्यंत धन्यवाद.